मी डॅशिंग, मी डेअरिंग, मी ब्रिलियंट, मी आयडियाबाज, मी डॅशिंग, मी डेअरिंग, मी ब्रिलियंट, मी आयडियाबाज.
हो ना, इथे मोबाईलला पण रेंज लागत नाही.
इथे 2 दिवस कसे काढायचे? आपल्या काका म्हणजे ना सनी देओलच आहे.
का अजून किती चालायचंय? चालून चालून माझ्या पायाचे तुकडे पडत आले. माझ्या पायाचे तुकडे पडले सुद्धा. तुझ्या पायाचे तुकडे पडले. तू घरी जा. You will create a very big emergency.
हम जहाँ खड़े रहते हैं, लाइन वहीं से शुरू होती है.
चलो, एक साथ आगे बढ़ेंगे.
नमस्कार, माझं नाव स्वराज स्वप्नील पवार. ॲक्च्युली माझं असं कॅरेक्टर असं काही हे नाही आहे, फक्त शहरातील मुलं म्हणजे गावाला असं पिकनिकला आली असं नाटक आहे. गमती जमती आहेत, जसं की सरपंच येतात, मग सो ते सगळ्या गमती जमती आणि ते सगळं आमचे डान्स बिन्स, खूप मज्जा आली नाटक करताना. जसं आमचं एक छोटं नाटकलं आहे, तर माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही खूप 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 छान आम्हाला प्रतिसाद द्या. नाटकातील किस्से असे खूप सारे आहेत, म्हणजे पहिले गेल्या गेल्या रिहर्सलची खूप खूप धमाल, म्हणजे रिहर्सल असं कोणाला हे नाही, म्हणजे सगळे मिळून मिसळून असतात. आणि पहिली गोष्ट म्हणजे आम्ही दौरे केले आहेत नाटकाचे. हा माझा 25वा प्रयोग आहे. याआधी आम्ही केलेले, आम्ही कोकणात दौरे केले, आम्ही पुन्हा शुभारंभ केला आहे आणि खूप छान वाटतं नाटक करताना. गमती जमती आहेत नाटकात, राक्षस आहे, सखूबाई नावाचं कॅरेक्टर आहे, रंगास्वामी नावाचं कॅरेक्टर आहे. सो ते ज्या गमती जमती आहेत ना, त्या बघायला लहान मुलांना जास्त तर खूप मज्जा येते आणि म्हणून आम्ही हे नाटक करतो. आणि आम्हाला ना, आम्ही त्या नाटक करताना आम्ही त्या रोलमध्ये घुसून नाटक करतो. सो असं वाटतं की सगळं असं आपण प्रॉपर एका गुहेत आलो आणि गुहेत राक्षस येतो आणि हे सगळं. सो करताना इतकं भारी वाटतं. आणि भूषण कडू सरांनी नाटक खूप अप्रतिम लिहिलेलं आहे, अप्रतिम जोक्स आहेत त्यात, खूप खूप काही चांगलं आहे आणि आम्हाला करताना पण खूप छान वाटतं आणि त्यांना खूप छान वाटतं आणि त्यांनी खूप छान लिहिलेलं आहे नाटक. आणि ते स्वतः एक दिवस आलेले प्रयोग बघायला, तर त्यांनी सगळ्यांनाच एवढं छान वाटलं त्यांना आमचं नाटक बघून. ते स्वतः लेखक असल्यामुळे त्यांना खूप म्हणजे आम्हाला अभिमान वाटतो की भूषण कडू सरांचं नाटक लिहिलं आहे आणि आम्ही ते साकारतो आहे, आम्ही त्याच्यातल्या भूमिका साकारतो आहे. सो म्हणजे खूप भारी वाटलं म्हणून मला. म्हणजे नाटकात इतक्या गमती जमती आहेत, इतक्या गमती जमती आहेत ना की म्हणजे एक झाली दुसरी, दुसरी झाली तिसरी, अशा खूप गमती जमती आहेत आणि आम्हालाच खूप छान वाटतं. आणि हो हो, खूप खूप छान कमेंट्स आले आहेत. ॲक्च्युली आता गेल्या प्रयोगात माझ्या टीचर आलेल्या त्यांच्या मुलींना घेऊन, तर त्यांच्या मुलीने इतकं नाटक एन्जॉय केलं ना की आम्हाला असं दिसत होतं की ना ती अक्षरशः नाटक होतं ना तेव्हा नाचायला, आणि खूप जितकी छोटी मुलं नाटक बघायला येतात ना, नाचून नाचून शेवटी म्हणतात की राक्षस दादा, राक्षस दादा. आणि राक्षस दादासोबत फोटो काढण्यात खूप जणांची गर्दी होती. असं नाही, सगळ्यांसोबत फोटो काढतात सगळे, आणि छोटी मुलं जास्त करून खूप एन्जॉय करतात. आणि आता असं झालं आहे की मोठ्या माणसांना देखील खूप आवडतं, मोठी माणसं स्वतः फोटो काढतायत, ए हा कुठे, हा कुठे, असं. म्हणजे एक आम्ही प्रेक्षकांच्या हृदयात एक स्थान बनवू शकतो आणि आम्हाला ते बनवायचं आणि आम्हाला आमचं नाटक खूप खूप आणि खूप इम्प्रूव्ह करायचं. आम्हाला खूप छान वाटतं नाटक करताना.
रंगा साहेब.
अय्यो, रंगा साहेब बोलली. अय्यो, ही सकू मला साहेब बोलली की हो, आता मी साहेब असतो.
त्या चित्रावरून असं वाटतंय हे पूर्वीचं मासिक आहे. अरे, या गुहेत ऐतिहासिक वस्तू शोधणारे आपणच आहोत. इतिहासात क्रांती करणारे आपणच आहोत.
हो ना, एक भव्य दिव्य ऐतिहासिक घटना घडत असेल. आपलं नाव Guinness book of world record मध्ये लिहिलं जाईल, लांबपर्यंत प्रसिद्ध होईल.
माझं कॅरेक्टर असं चिल आहे. मी घाबरत नाही भूताला भूताला, म्हणजे राक्षसांचं नाटक आहे, म्हणजे मी राक्षसाला वगैरे घाबरत नाही. आपला एकदम चिल आयुष्य. तू अजून?
मी एक साऊथ इंडियन कॅरेक्टर करतोय, जे कॉमेडी पात्र आहे आणि मुलं त्याला त्रास देतात वगैरे वगैरे, आणि जे काय असेल पुढे ते तुम्ही नाटकात गंमत तुम्हाला बघायला मिळेल.
मी सर्वप्रथम म्हणजे पूर्ण 3-4दा स्क्रिप्ट वाचली. माझ्या डायलॉगवर मी कुठे पॉज घेऊ शकतो, कुठून पॉज घेतला कुठे ॲट्रॅक्ट पडू शकतो, फंबल पडताना ते मी थोडी प्रॅक्टिस केली, आरशासमोर उभा राहिलो, काही मुवमेंट्स केले आणि मग आता होतं.
बरेच बरेच किस्से आहेत बॅकस्टेजला होणाऱ्या सगळी धमाल वगैरे. हे बघा, आता हे असं असं भरपूर किस्से आहेत. म्हणजे एकदा आम्ही बऱ्याच प्रयोग म्हणजे बरेच गोष्टी एक्सपेरिमेंट करत असतो नाटकात.
माहिती आहे.
आमच्या नाटकात आणखी एक सिक्रेट एलिमेंट आहे आमचा, तो तुम्हाला नाटकातच बघायला मिळेल. आणि आमचा USP राक्षस दादा, त्याच्याबरोबर पण आम्ही बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. त्याची एंट्री आणि नंतर मग बऱ्याच गोष्टी आहेत.
या तुम्ही, तुम्हाला निश्चितच कळेल.
हां, त्यासाठी नाटक बघायला यावं लागेल. यांना तर आम्ही लहानपणापासून बघतोय, खूप छान ॲक्टर आहेत ते आणि त्यांनी लिहिलेल्या नाटकात काम करायला मिळते हे आमचं सौभाग्य आहे.
त्यांनी जे पंच टाकलेत म्हणजे नाटकात ते म्हणजे एकदम चुम्मेश्वरी आहे.
<laughs>
क्षेत्रात, ह्याच क्षेत्रात कॉमेडीमध्ये ते खूप प्रसिद्ध आहेत आणि त्यांनी हे नाटक कॉमेडी नाटक लिहून खूप मस्त असं केलं.
आणि लहान मुलांसाठीच नव्हे तर आपण मोठी माणसंसुद्धा एन्जॉय करू शकतो हे नाटक, असं हे नाटक आहे.
मोठे हां, आवडलं.
रंगभूमी आता प्रत्येक कलाकारासाठी सर्वस्वच असते. प्रत्येकजण सुरुवातच रंगभूमीपासून करतो, तसंच मीही माझी सुरुवात रंगभूमीपासूनच केलेली आहे.
तू काय सांगशील निकुंज?
मी माझं हे पहिलंच नाटक आहे. ह्याच्यात मी सिरियल्स, पिक्चर वगैरे केले आहेत, पण स्टेजवर आपल्याला एक शिकायला येतं, जर आपल्यासमोर कुठची ॲक्शन आली तर आपल्याला रिॲक्शन लगेच देता आली पाहिजे. त्यांनी ह्यात आपल्या कॅरेक्टरमध्ये ती इम्प्रूव्हमेंट आपल्यात येते, म्हणजे आपल्या कुठेही काही प्रसंग आला तर रिॲक्शन आपल्याला देते त्याच वेळी येते. म्हणून नाटकाचा खूप मोठा उपयोग आहे.
ह्या नाटकाबद्दल सांगायचं झालं तर हे खूप वेगळं नाटक आहे. या नाटकाला स्टोरी लाईन वगैरे आहे, असं मांजर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी नसून राक्षस म्हणजे लहान मुलांना बघायला आवडतील अशा गोष्टी आहेत, म्हणजे गिमिक्स आहेत, परत आणखी बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला प्रयोगालाच बघायला मिळतील. आणि ह्या नाटकात हे बालनाट्य असल्यामुळे ह्या नाटकातले हिरो सगळी ही लहान मुलं आहेत आणि एक खूप अप्रतिम काम करतात. एवढी लहान असून सुद्धा उत्तम काम करतात. हेच बघायसाठी तुम्ही नाटकाला या प्लीज. स्वराज सर असं म्हणतो, खूप खूप छान कलाकार आहे हा.
नाही, thank you.
Swaraj, कसं वाटतं या सगळ्यांसोबत काम करताना?
खूप खूप म्हणजे खूप छान वाटतं, कारण सगळे कोऑपरेटिव्ह आहेत, सगळे सांभाळून घेतात. जर दुसरा डायलॉग विसरला तर पहिला डायलॉग घेतो आणि असं नाही वाटत की कशाचं म्हणजे तू डायलॉग घेतला मी नाही घेतला, असं कधीच वाटत नाही. कारण सगळे कोऑपरेटिव्ह आहे, सगळे छान आहे, सगळे मिळून मिसळून वागतात. तसंच नाटकाच्या स्टेजवर आल्यावर धमाल मस्ती खूप जास्त असते. सो कधीच अशी स्टेजवर किंवा गेल्यावर भीती कसली वाटत नाही. ठीक आहे सर, आपण विसरलो दुसरा डायलॉग घेणार आहे असं. सो छान वाटतं.
प्रयोगाला नक्की या.
हो, प्रयोगाला नक्की या.
प्रयोगाला नक्की या.
बघितलं बघितलं यांची डोकं, ना बॅटचा पत्ता ना बॉलचा पत्ता, आणि म्हणे क्रिकेट खेळायचं.
मग आपण ब्लँक स्लेट खेळूया.
पण ते काय असतं?
आंधळी कोशिंबीर.
आंधळी कोशिंबीर.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव विघ्नेश स्नेहल वडके. मी इयत्ता 7वीत शिकतो. मी राक्षस शक्तिमान मुलं युक्तिमान या नाटकात काम करतो. हे नाटक लहान मुलांना व मोठ्या मुलांना सर्वांना बघायला आवडेल. तर माझी विनंती आहे की तुम्ही आमच्या नाटकाला बघायला या आणि आम्हाला भरभरून प्रतिसाद द्या. आता आमचा पुढचा प्रयोग लवकरच आहे, तुम्हाला ते तारखा कळतीलच व आमच्या नाटकाला भरभरून प्रतिसाद द्या, ही आमची नम्र विनंती. धन्यवाद. माझं असं काही हे मोठं हे नाही आहे, मी एक शहरातला मुलगा दाखवला आहे. माझा सर्वात जवळचा मित्र स्वराज पवार.
My God, thank you सगळ्यांना.
सर्वात जवळचा मित्र आहे माझा. आणि दुसरा सुद्धा निकुंज शिवलकर म्हणून तो पण आहे.
ये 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 माकडा ये.
यायचंय. आमचा फेवरेट मित्र
तर
अच्छा, खूप
विघ्नेश.
ह्यांनी पण मला
खातो. आमचा डबा पण हाच खातो.
हा हा, आमचा डबा हाच खातो. सोयाबीन आणलेले आज ह्यानेच खाल्ले.
बघू शकता तुम्ही.
ह्यांनी पण मला जाम म्हणजे जाम सपोर्ट दिलाय. तर आमची विनंती आहे की तुम्ही पण आम्हाला खूप सपोर्ट द्या जसे यांनी दिले.
आणि पहिली गोष्ट म्हणजे जरी ह्याच्या आम्ही डायलॉग घेतली तरी हा गुंड्या कधीच रागवत नाही.
पण हा रागवतो.
हा, मी रागवतो, मी रागवतो थोड्या वेळासाठी, 5 मिनिटासाठी. पण हा
पण नंतर मग सर्व रडतात, मग राग शांत करावा.
हा, मग राग शांत करावा. ह्याचं असं आहे, सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहणार. कोणाच्या अध्यात नाही मध्यात नाही, पण वेळ आली की आहे म्हणजे आहे.
माझं नाव ध्रुवी अमोल ढवळे
माझं नाव अर्णा विजय कांबळे.
आणि आम्ही या नाटकातले कलाकार आहोत आणि आम्हाला हे नाटक खूप आवडतं. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही सगळे यावे आमचे पुढचे प्रयोग बघायला.
आणि फनी पण खूप जास्त आहे, मला पण खूप जास्त आवडलं.
म्हणजे खूप फनी आहे, कॉमेडीमध्येच म्हणजे खूप काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मी आता सांगू नाही शकत कारण की आत्ता आमचं परत स्टार्ट होणार आहे म्हणून.
मी हे थर्ड टाइम करते माझं.
हे नाटक खूप छान आहे आणि खूप मज्जा येते. जर तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता.
तर तुम्ही सगळे आमच्या राक्षस दादाला बघायला या आणि खूप प्रेम द्या.
तर राक्षस दादा आल्यानंतर कशी धमाल करता?
राक्षस दादा आल्यावर पहिला आम्ही घाबरतो, मग नंतर त्यांच्यासोबत फॅमिलीसारखं वागतो, मग नंतर परत तसंच होतं.
ते मॅजिक पण मला खूप जास्त आवडलं. आपल्या तिथे फनी पण खूप जास्त आहे, खूप चांगलं.
आणि ते रंगा आणि सखूबाईला जेव्हा नाचतात ना, तो वाला सीन तुम्ही बघा, खूप चांगला आहे, खूप मजा येते. म्हणजे आम्ही पण डान्स करतो आणि कधी कधी ना ऑडियन्समधून पण काही जण डान्स करतात. ते करत असतील तर खूप चांगलं आहे. विस्मय दादा.
हा, विस्मय दादा. विस्मय दादाचा जो डायलॉग आहे ना, चेन्नई एक्सप्रेस, खूप चांगलं आहे, मला खूप आवडलं. आणि ते गाणं पण खूप चांगलं होतं, त्याच्यामध्ये फनी पण खूप जास्तच आहे.
आणि कधी कधी पब्लिकमधून वन्स मोर हा व्हॉइस येतो.